सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शेवगाव. आवक 1730 क्विंटलची, एक नंबर कांदा. किमान दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेवगाव 2 नंबर. आवक 750 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेवगाव नंबर 3. आवक 640 क्विंटलची, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 900 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1475 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.